दिवाळी सणानिमित्त पुणे विभागाकडून प्रवाशांच्या सोयीसाठी यंदा तब्बल पाचशे अठ्ठ्याण्णव जादा एसटी बस सोडण्यात येणार आहेत. या विशेष बस सेवा पंधरा ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर या कालावधीत चालतील. यावर्षी प्रथमच पिंपरी चिंचवड आगारातून बस सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, तर शिवाजीनगर आणि स्वारगेट आगारातूनही विशेष बस धावतील. पुण्यात नोकरी, शिक्षण आणि व्यवसायानिमित्त राहणारे अनेक नागरिक दिवाळीला गावी जात असल्याने ही अतिरिक्त व्यवस्था करण्यात आली आहे. रेल्वे आरक्षण पूर्ण झाल्याने प्रवाशांसाठी एसटी बस हा मुख्य पर्याय ठरणार आहे. विशेषतः मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र या भागांत जाणाऱ्या प्रवाशांची मोठी सोय होणार आहे. पूर्वी खडकी कॅन्टोन्मेंट येथून जादा बस सोडल्या जात होत्या, मात्र जागेअभावी यंदा एसटी प्रशासनाने पिंपरी चिंचवड आगारातून बस सोडण्याचा निर्णय घेतला आहे. स्वारगेट स्थानकावरून एकशे तेरा जादा बस तर शिवाजीनगर स्थानकावरून ऐंशी बस सोडल्या जाणार आहेत. नियमित बस सेवाही पूर्ववत सुरू राहील. गर्दी टाळण्यासाठी योग्य नियोजन करण्यात आल्याचे वाहतूक नियंत्रक अरुण सिया यांनी सांगितले. जादा बसचे ऑनलाईन बुकिंग एसटी महामंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर आणि मोबाईल ॲपवर सुरू झाली आहे. तसेच तिकीट बुकिंग केंद्रांवरही आरक्षणाची सुविधा उपलब्ध आहे. यंदा तिकीट दरात कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही, त्यामुळे खासगी बसपेक्षा एसटी प्रवास सुरक्षित आणि किफायतशीर ठरेल, असा सल्ला प्रशासनाने दिला आहे.